मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती में शक्ती यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा.
आतमध्ये आवाजाच्या दिशेने या, पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात.
चंद्रभागे तीरी आलेलो आहे बघा, वारी 2 दिवसावर येऊन ठेपलेली आहे. चला आपण चंद्रभागा नदी संपूर्ण पाहू.
हो, पिण्याच्या पाण्याची मोठी मोठी थंड.
तर मित्रांनो बघा, असा वैष्णवांचा थवा आणि भक्तीचा मेळा इथं पंढरपूरमध्ये भरलेला आहे बघा. आता आज शुक्रवार रोजी हा मी व्हिडिओ काढलेला आहे. एवढी प्रचंड गर्दी आहे आणि 2 दिवसावरच वारी येऊन ठेपलेली आहे बघा. तर संपूर्ण चंद्रभागा नदी हे भक्तांनी भरलेली आहे.
आतमध्ये आतमध्ये आवाजाच्या
खूप मोठी गर्दी आहे बघा मित्रांनो.
पाण्याची मोठी बॉटल थंडगार फक्त 10 रुपये.
मुखी फक्त माऊलीचाच गजर आहे बघा.
थंडगार फक्त 10 रुपयात.
तर आता आपण चंद्रभागेत जाणार आहोत.
दिशेने या आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात. हो हो, पिण्याच्या पाण्याची मोठी मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात. पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात. आतमध्ये आतमध्ये आवाजाच्या दिशेने या आवाजाच्या. पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात. या आतमध्ये, या आतमध्ये आवाजाच्या दिशेने या.
आणि समोरच पुंडलिक मंदिर आहे बघा मित्रांनो.
थंडगार फक्त 10.
नदीचं पाणी वाढल्यामुळे नदीमध्ये बोट्स पण ठेवलेले आहेत की भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून. आणि पाणी पातळी वाढल्यामुळे पोलीस बंदोबस्त सुद्धा भरपूर चोख केलेला आहे बघा यावेळी शासनाने.
पिण्याच्या पाण्याची मोठी मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात. पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात. आतमध्ये या.
हा आनंदाचा सोहळा बघा, वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद दिसतोय बघा.